अशा प्रकारे आमची चोरी चालू झाली. पहिलाच प्लॅन सक्सेसफुल आहे. अशा प्रकारे झाडा डायरेक्ट आम्ही झाडच उकाराचा घेतलाय. अख्खा झाड तोडला आम्ही आता. कोण
क्रॉस कर ना पहिले. बाबा, अरे जल्दी निकाल रे तू, मेरा हाथ जल रहा.
नेक्स्ट प्रोसिजर बघा कशी आहे. वरून परत शांगा, पाला, परत शांगा. पहिले काय टाकला पाला, मग अंडी, शांगा, परत पाला, परत शांगा, परत चिकन.
सध्या आम्ही अस्वल म्हणला.
हॅलो, स्वागत आहे तुमचा तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवर. तर गाईज, आपला पुन्हा एकदा नवीन ब्लॉग येतो. तर हा जो ब्लॉग आहे माझा, हा म्हणजे ऑलरेडी मी पहिले शूट केला होता आणि डायरेक्टली मी तिथे काही इंट्रो वगैरे दिला होता. तर इंट्रो मी आता देतोय. तर एकदा बघा तो ब्लॉग कसा आला. आम्ही जे पोपटी बनवत आहे, तर म्हणजे दोन दिवस झाले हा ब्लॉग बनवलेला, पण मला काही म्हणजे द्यायलाच टाईम नाही भेटला इंट्रो. मी डायरेक्ट तिथे ब्लॉग चालू केला. तर बघा एकदा आम्ही पोपटी बनवलो, तुम्हाला मजा येईल आणि खूप एन्जॉयमेंट केलं आम्ही. आणि हा जी पोपटी बनवली आम्ही, ती आम्ही खास करून चोरी करून बनवली, तर तुम्हाला अजून मजा येईल. तर ही पोपटीमध्ये बघा तुम्ही म्हणजे काय काय कसं बनवलं आम्ही, सगळ्या याच्यात डिटेल्स दिलेली आहे. बाकी कशी वाटलं तुम्हाला ब्लॉग तो पण मला कमेंट करून सांगा. तर हा इंट्रो लेट झाला आहे, बट तुम्ही त्याच्यात ॲडजस्ट करून घ्या तेवढं तुम्ही. तर चला भेटूयात ब्लॉगमध्ये आपण पूर्ण.
इकडे कुठे शेंगा भेटतील? कुठे शेंगा?
जांभळे असं ठीक आहे, जांभळे तर होते.
हा?
खात किंवा इकडे दोन पैकी तिकडे भेटतील नाही.
चोरायला लागतील का? पण चोरून आणायला लागतील का?
नाही काय.
मागून देणार नाही का ते आपल्याला? एवढी इमानदार.
अरे मागून नाही, मागून पाहिजे.
चला चला.
बिना बिना चोरीची करू ना आपण, जाऊ दे ना.
नाही, मजा नाही.
गाडीला किक केलेलं आहे. काच वार जाईल. चालेल, निघला.
चला शांगा चोराला.
आम्ही
शांगा चोराला, वालाच्या.
वालाच्या शेंगा बनवायच्या.
वालाच्या आणि तुळीच्या शांगा चोराला. पोपटी स्पेशल.
एक गाव सोडून एक किलोमीटर वर जाऊन शेंगा चोरायचे. रिस्क आहे.
एक टार्गेट आहे शांगा चोरायचा. काय भेटतील का नाही काय माहिती.
पोपटी खायलाच पाहिजे. दोन हजार पंचवीस मधली पहिलीच पोपटी आहे आमची. पाहूया कशी लागते. तिखट तिखट, कुचट कुचट. मित्रांनो, चोरी करणं पाप आहे, पण गरजेला पोटासाठी करायलाच लागणार आहे.
पोटासाठी चालतं सगळं. पोटासाठी नाही केलं तर कसं होईल?
आम्ही आणलाय कोयता.
आमचा कोयता.
कोयता.
कोयता गँग.
आम्ही आणलेला कोयता.
चला, लोकेशनला पोहोचलो.
लोकेशनला Finally reach.
रेडी झालं का? Ready.
पाहूया लवकरच आम्हाला लवकर झाड दिसणार आहे वाळा.
चोर रेडी झाले. थांबा थांबा कोणी. अशा प्रकारे आमची चोरी चालू झाली. पहिलाच प्लॅन सक्सेसफुल आहे. आली दोन आली.
पटापट पटापट.
ये लय मोठा चोर आहे.
पटापट.
ए, जल्दी जल्दी.
जल्दी जल्दी करो भाई, कोई आएगा.
करो.
चलो भाई,
अरे.
ये हमारा बड़ा है, बहुत दूर से मंगाया है चोर को हमने.
तू हाथ पे कोयता मारेगा रे.
अशा प्रकारे प्लॅन सक्सेसफुल झाला आमचा पहिला. साईडला इकडे इकडे कोण नाही.
पाहिलं तर
ए, ते पडले त्या पण घे.
मग झाड तोडून घे.
सुराकने रखने का भाई, सुराकने ठेवायचा. तसं विसर नाही राहिलं पाहिजे.
फाइट, फाइट.
ये बाबा बघ, गाडी आली.
कोणत्या गेलाय
अरे, अशा तरी गाडी आली.
गाडी आली आणि आमची झाली आता पळापळ.
भागो भाभी, चोर है तीन. गांड गरम करो.
रिवर्स गेला.
अबे, तेल गरम करो, चार लड़का चोरी करने आए.
परत पळा. कोयता गँग.
ये साला, ये मैं कोयता डालू किसके भाग में? छोड़ मेरे को तू.
घाबरला घाबरला तो. Second mission.
मैं नहीं जाएगा रे, उधर भूत होगा. ए बाबू.
जा रे बाबू, जा, जल्दी जा बाबू. अशा प्रकारे झाडा डायरेक्ट आम्ही झाडच उकार असा घेतलाय. अख्खा झाड तोडला आम्ही आता. प्लॅन सक्सेसफुल. बाहुबली हमारा.
अरे, ये तो बहुत बड़ा चोर निकला रे.
चलो, गाडी आली, गाडी आली.
ए, अंदर डाल, अंदर डाल,
बाय, अंदर झाड तोडला. चल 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 चल, बस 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 बस. चलो चला चला, कोयता गँग, कोयता गँग.
कोयता ले गया. बघा बघा, चोर. पोलीस आली, पोलीस.
पुष्पा झुकेगा नाही.
अबे.
Plan successful. आज आम्ही पोपटी बनवल्या. तेव्हा कसल्या शांगा आणल्यात आम्ही. वाल तुरीच्या शांगा आहेत त्या.
माल बिल घेता का?
शांगा बघू शकतो मी, किती शांगा आहेत. बाबा बाबा बाबा, त्या शांगा शांगा या बघ. चला, आज आम्ही लोकेशन शोधतोय पोपटी करासाठी, कुठं जायचं. चला, अशा प्रकारे आम्ही चंदनाच्या लकडी घेऊन आलो डायरेक्ट. काय लोकेशनला पोहोचलो. चोरी सक्सेसफुल. आणि एवढ्या शांगा आणल्यात आम्ही आणि आमचं एकदम प्रॉपर प्रोफेशनल चोर आहेत.
तिथे झालं ते.
हा बा एक मेन चोर, हा दुसरा मेन चोर, हे आमचा एकदम मेन चोर आहे. मालकाने बघितली असेल व्हिडिओ तर याला धरा पहिले येऊन. काय तुम्ही बघू शकता कसल्या शांगा चोरल्यात आम्ही, रास शांगा चोरल्यात आम्ही.
तुम्ही सांगा.
तर आम्ही इथं सूप घेतलंय, सुपात आता सगळ्या टाकणार शांगा. आता शांगा काय बोलणार, निवडाचं काम चालू आहे का?
भाभी, दूध निकालो, हमको दही चाहिए.
शांगा आता आम्ही काढायच्या धरल्यात झाडावरून.
भाभी का दही मिळते दही.
भाई, दही मिलेगा?
दही नहीं मिलेगा, अभी रात हो गई है. फक्त आम्ही चिकन चोरून नाही आणलं, फक्त हे विकत आणले. चला, अशा प्रकारे पूर्ण बनली.
सेटअप झालेला आहे.
सेटअप कम्प्लीट पोपटीचा.
आता बघता काडी लावायचं काम आहे.
नेक्स्ट प्रोसिजर बघा कशी आहे. वरून परत शांगा, पाला, परत शांगा. पहिले काय लागला पाला, मग अंडी, शांगा, परत पाला, परत शांगा, परत चिकन,
बोल, मिनिंग बोल ना.
ते अंडी.
परत पाला. आता परत अंडी घ्यायची.
या दुसरी प्रोसेस आहे.
दोन पोपटे का आपल्या?
दोन पोपट्या करा घेतल्या, एक मडक्यात एक डब्यात तेलाच्या. हे बघा बटाटे पण टाकायला लागले आता
आतापासून दोनशे
बटाटे का?
व्हेज वाल्यांना, व्हेज वाल्यांना बटाटे टाकायला लागले.
व्हेज वाल्यांना बटाटा. हा मग हेच
जसा की यो एक आहे, हा व्हेज आहे, काय यो सोमवारी नाही खात.
बाप्पा झाले आपला. लय मोठा आश्चर्य आहे मग.
शिजली शिजली
पलटी पलटी आता.
झाले काय बनवून आता?
अरे अंडू पळाला. हे दोन अंड कोणतं इकडं?
हा शाम गरम आहे. हा
अरे पाला काय पहिले आता सर्व.
अरे निकाल रे,
अरे काटे बघ ना, काटे बघ ना. दुसरं कपडे घे ना,
दरवाजा तो खोल.
दुसरा कपडा घे ना, घाल नाही तर बॉस.
हे बोर्ड घाल.
घाल रे बॉट घाल.
पाप मारते रे.
वा
कपडा कर होत रे गोयदा.
आमच्या हाऊस पिटी.
कुठं
दाखव जिमची बॉडी.
झाली.
चला तुमच्यात नाही काय होणार, साईडला तुम्ही.
माइंड डोका वड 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 काड्या वड काड्या.
भाभी कलेजी खा रहा हूँ, ये भी जल गया रे, ये भी बहुत जला है.
पण झालं याचा पण बुका झाला जमीन.
वा
आणलीच पोली आणि आतमध्ये.
याचा पण बुका झाला. हो, त्या काय पहिले काड्या
काड्या काढ काड्या गेलं झालं.
हो, ते लागलं नाही पण.
बाप त्या म्हणते
हे लागली.
जास्त लागली.
ये फूल देखा है गुलाब का?
फूल है गुलाब का, काय इथं फूल है चिकन का.
फुल हे गुलाब का आगा लावत्या फुलाला.
शोभतय तुला पण, त्याला शोभतय पण. राक्षस का?
ये बटाटा,
दाखव जरा कसा खातात त्या.
ये आलू.
ते सगळं खाण्यात बिझी आहेत आता. नुसतं जर खा.
पाणी अरे पाणी,
सांगा कर आपल्या सगळ्या.
पाणी दे रे. सध्या आम्ही सगळं अस्वल म्हणला. हो.
तर गाईज, तुम्ही ब्लॉग पूर्ण बघितला असेल तर कसं वाटलं ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. आणि जेवढं तुमचा सपोर्ट भेटेल तेवढं तसे आपले नवीन नवीन ब्लॉग येतील पटापट. तर एकदा ब्लॉग बघत जा डेली बेसिसवर, कसं वाटतं ते मला कमेंट करून सांगत जा. तुम्हाला माहिती लेट ब्लॉग होतात माझे, तर ट्राय करेल टाईम टू टाईम आणि पटापट ब्लॉग आणून द्यायचे, ते पण चांगलं चांगलं. तर चांगलं चांगलं आपण सिरीजसुद्धा चालू करू आता. तर बघा कसं वाटतो ब्लॉग आणि मला कमेंट करून नक्की सांगा कसं वाटला ब्लॉग आणि फॅमिली या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके, तर चला भेटूत आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, जो आपला नवीन लवकरच ब्लॉग येईल आता. तर बाय.